Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
बघा, तो त्यांचा तो त्यांच्या विचारसरणीचा मुद्दा आहे. आम्हाला त्याच्यामध्ये काही शुभाशुभ वाटत नाही. कोणी कोणताही निर्णय घेऊ, आम्ही आम्ही या ठिकाणी आम आम्ही सक्षम आहोत. आणि पहिल्यापासून आम्ही ठरवलं ना की जो दुसरा वीस संपला त्याचा कार्यक्रम संपला. पण पहिल्यापासून आम्ही निर्णय घेतलेला आहे ठाम की आम्ही या वेळेला कोणी आम्हाला तिकीट द्यावा घर न देऊ, आम्ही या वेळेला लढणार आणि जिंकणार. बा प्रत्येका प्रत्येकाला आका आकांक्षा अपेक्षा असते की नाही, मग मात्र बघा त्याबद्दल आम्हालाही काहीच त्याचा शुभाशुभ नाही. उलट आम्हाला डबल आनंद झालेला आहे की जे जे ज्या ज्या उमेदवारांना तिकीट मिळालं त्यांचा आम्ही टाळ्या वाजवून अभिनंदन अभिनंदन करीत आहोत.
आता तुमची पुढची भूमिका काय?
आमची पुढे भूमिका जी ठरलेली आहेत, पहिल्या पण जी आमची भूमिका जी ठरलेली आहेत, लढायचं आणि जिंकायचं. आमचा निर्णय ठाम आहे, तो तो त्यांचा मुद्दा आहे. ते नंतर आमची निवडणूक कोणत्या मुद्द्यावर चालणार आहेत, लढा राष्ट्रहिताचा आणि संघर्ष शुद्ध राजकारणाचा, या माध्यमात आम्ही काय आगळी वेगळी निवडणूक लढणार आहोत. आपण म्हणतो ना तो काम आहे तो काम आहे वगैरे, आणि जे जे होईल ते पहा आपल्याला निश्चित पाहायला मिळेल भविष्यामध्ये ही निवडणूक कशा रीतीने चालू आहे.
पण आपल्याला विजयाची किती खात्री?
नाही, विजय आमचा पक्का निश्चित आहे. आमचा काय आम्हाला ठाम ठाम खात्री आम्हाला या संदर्भामध्ये. त्या ठिकाणी आम्ही सं संभाजीनगर येथे अपक्ष उमेदवाराचा अर्ज दिलेला आहे दिलेला आहे. त्याचप्रमाणे इकडं शिर्डीला दिलेला आहेत आणि इतर ठिकाणी आमची चर्चा चालू आहे.
बरं. आता तुमच्या महायुतीला कुठे फटका बसेल असं वाटतंय?
आम्हाला त्या संदर्भात काही बोलायचं नाही त्या मुद्द्यावर.
तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट देखील घेतली होती, मग पुढे काय?
काय शब्द दिला होता तुम्हाला?
तर त्यांनी त्या त्या त्यांनी बोलवलं होतं म्हणून आम्ही गेलो होतो.
तुम्हाला काय शब्द मिळाला होता मुख्यमंत्र्यांकडून?
त्यांनी कोणताही शब्द दिलेला नव्हता, ते विचार करू असं मध्ये ते बोलले होते. आणि तो आम्ही आमचे उमेदवार उमेदवार दिलेले आहेत आम्ही त्या ठिकाणी.
त्या सात अच्छा, मग तिकडेही लढणार आहे.
हो, हा तिकडे आमचे उमेदवार आहेत, त्यासाठी आम्ही ते उमेदवार जे आम्ही अर्ज भरलेले आहेत तर त्या ठिकाणी आम्ही निर्णय घेणार नाही बैठकीमध्ये तीन तारखेला.
हा, म्हणजे अर्ज भरून ठेवले आणि सात तारखेला निर्णय.
हां हां.